सुपेकर यांनी कारागृहामध्ये जी खरेदी केली त्यामध्ये 500 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप Anjali Damania यांनी केलेला आहे. पत्रकार परिषद घेत Anjali Damania यांनी कथित ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली. यामध्ये 500 कोटीच्या घोटाळ्यासंदर्भातील निवेदनातून आपलं नाव वगळून दुसऱ्या अधिकाऱ्याचं नाव घाला असं बोलताना ऐकू येत आहे. ही ऑडिओ क्लिप आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्याचं दमानिया यांनी सांगितलेलं आहे. तर आत्ताच्या घटकेला ही अनव्हेरीफाईड क्लिप असली तरी सुद्धा व्हेरीफाईड करणं सरकारच्या हातात असल्याचंही त्या म्हणालेल्या आहेत. News18 Lokmat या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. दरम्यान ऐकूया या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय म्हटलंय.
बंद होतं मग.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमच्या नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक 5 मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला नाही करता तिथे माझा.
हा, बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळी तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही घाला.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो पात्र.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
आणि मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून, कट मारतील.
आता तुम्ही ते निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बुर्डे साहेबांचा आणि त्यांचा विषय आहे ना ते.
हा, बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर त्यांना प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घ्यायचा? काय काय विषय घ्यायचा?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्याने ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचं?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जीएमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा, त्याच्यामध्ये मग ते त्याच्यामध्ये बुर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा विषय त्यात तुम्ही करा.
आता ऐका,
माझं नाव घेऊ नका, माझं नाव नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती सांगत नाही तिथे.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक, मी बोलतो साहेब, बोलतो.
सरांना बोलवतो ना शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
ओके.
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
ही जी चर्चा आहे, ही जो 500 कोटीचा स्कॅम सुपेकरांनी केला त्याच्यात माझं नाव वगळून दुसऱ्या 2 पोलिसांचं नाव घाल आणि त्याच्यात जे एडीजी प्रशांत बुर्डे आणि एडीजी अमिताभ गुप्ता यांचं नाव घाल आणि तुला जे हवं ते मी देईन असं सुपेकर म्हणताना ऐकू येतंय. ही व्हिडिओ क्लिप मी ताबडतोब सीएम ऑफिसकडे दिली आहे, कारण गृह मंत्रालयाकडे ते देणं गरजेचं होतं. तर काल दुपारी मी ती त्यांच्याकडे दिली, काल रात्री मी ती सीएमकडे पाठवली आणि श्रीखर परदेशी यांच्याकडे सुद्धा ही मी माहिती पोहोचवलेली आहे. तर ही आत्ताच्या घटकेला जरी अनव्हेरीफाईड क्लिप असली तरी ही अनव्हेरीफाईड ती व्हेरीफाय करणं हे सरकारच्या हातात आहे.